हो, आज बऱ्याच जणांचा सगळ्याचा वाढदिवस आहे एक तारखेला, एक जून वाढदिवस आहेत. तरी तर आमच्या पण आईचा वाढदिवस आता तारखा नसल्यामुळे त्या तारखेला घ्यायला लागतोय. सगळ्याच आहे म्हणल्यावर आपण पण आज आईचा वाढदिवस करूया. तर आपण केकच्या दुकानाकडं चाललोय आता केक घ्यायला. अंधार झाला आहे, थोडासा उशीर झाला कामावून यायला. तर आपण चला तर केक तर घेऊया आता. हा वडापाव, पॅटीस, भरपूर गर्दी इथं यांच्याकडं. आपला मित्राचा हॉटेल आहे इथं. आणि इथं त्याला केकसाठी पण एकदम भरपूर गर्दी पडली आज एक सगळ्यांचा वाढदिवस साजरा करायसाठी. पहिला आपल्या मित्र नुसता केकचा सगळा खजानाचा इकडं बघा, नुसता केकचा खजानाच, फ्रेश माल असतोय सगळा इकडं. आणि इकडं आईस केक असतात. आपण घेतला हा केक बघा आईच्या वाढ दिवसासाठी. पहिल्यांदा वाढदिवस करतोय आता आपण. काही लई नव्हता इंटरेस्ट, पण आता आज म्हणलं आज तर वाढदिवस करावा, तर हा केक घेतलेला आहे. ए चल पॅकिंग करून दे रे बाबा. हां चल पॅकिंग करून दे. ते सकाळीच बुकिंग करून ठेवला होता म्हणून राहिले ते बरंच आहेत आणखी. पॅकिंग करतोय आता. याला आपण सस काय ते सबस्क्राईब करायचं काय म्हणते ते मग आपल्याला म्हणा येत नाही तिथं. तर अचानक केक दिसल्यावरती खुश होईल आई सुद्धा. तर चला. आणि हे तर बघा पॅटीसचं ब्रेड सुद्धा एक नंबर चाकूची क्वालिटी असते ह्यांच्याकडे ब्रेड. आणि यांचं पॅटीस तर आवडीनं खाणार लोक थांबते तिकडं. मळवलीमध्ये वेळापूरपासून सांगोला रोडवर, सांग वेळापूरपासून सातच किलोमीटर आहे, साळमुखपासून तीनच किलोमीटर आहे. येत आहे आपण केक कुठे घेतो? सिद्धेश बेकरी अँड स्नॅक सेंटरमध्येच घेतो. आणि तिथं होलसेल आणि रिटेल सगळं केकचा तर नुसता खजानाच असतोय. तुम्हाला दाखवतो आतमध्ये सिद्धेश बेकरी आणि स्नॅक सेंटर. केक घेतलेला आहे आता. हे पण मित्र हवा, हे पण आलाय केक घ्यायला. सगळे केकला गर्दी गर्दी आहे. तर चला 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 छोटासा वाढदिवस करूया.
अहो मी तुम्हाला काय सांगितलं होतं, तुम्ही काय घेऊन आलाय ह्याच्यात?
दमन दमन जरा मी आलो या तरी होती की एवढं जोरात जोरात काय काय सांगितलं होतं?
पण काय सांगितलं तुम्ही आणायला तुम्हाला?
अगं हे काय आणलंय बघ की आधी तरी.
हा, आणि काय घेऊन आलाय असलं?
अगं आज काय तुला माहित आहे एक जूनला, एक जूनला काय असतंय?
काय आहे तेव्हा? काय असतंय?
सगळ्या गावात वाढदिवस होते ते, म्हणजे कोणाचं राहिलेलं सोयलेलं कुठलं काय सगळं शाळेच्या तारखा माहित नाही म्हणून ती म्हणजे वाढदिवसासाठी आणलंय आईच्या.
हा होय, माझ्या ध्यानातच नाही घ्यावं.
हा मी ध्यानात कसं नाही तुला, खायचं कसं ध्यानात राहतंय रविवारचं खायचं या?
मग मी तीच सांगितलं तुम्हाला आणायला.
होय मी गेलेलं माहित आहे का?
हा,
हा सांगायला लागली.
माझ्या ध्यानात नव्हतं.
हा मग असं सांग की खायचं कसं ध्यानात राहतंय तुझ्या. तर चला आपला छोटासा छोटासा आपला घरच्या घरी आपला थोडासा वाढदिवस करून घेऊया लगेच.
लयच बोलायला लागलाय तुम्ही. बर बर,
हो हा आणि नंतर बाकीचं आणलंय ते बघूया नंतर, पण आधी वाढदिवस तर पाठीस ना करून घेऊया.
भाकरी थापू का नको?
नाही राहू द्या, आधी वाढदिवस करून घेऊया. असला चांगला आता आईचा वाढदिवस एवढ्या दिवसात आपण करतोय म्हणजे छोटासा करून घेऊ. पण त्या अजून आला नाही, बघितलं त्याचं इकडं तिकडं, पण आपलं घेऊया करून छोटासा.
बंड्या.
हा चला. अशी एक आईच्या वाढदिवसाला आपलं तेवढंच छोटीशी तयारी आपली केलेली आहे खुर्ची आपलं तेवढंच म्हणजे आईच्या पण मनाला समाधान वाटलं पाहिजे लेक करतोय म्हणल्यावर. आणि कसं आहे आपण कधी नव्हतोच आहे, पण आता सगळ्याचं करते ती म्हणल्यावर आपल्या पण आईचा का नको, म्हणून मी आता म्हणलं ठरवलंच आज वाढदिवस करावा. आई तयार होऊन आली थोडीशी आपली, तेवढ्यात तेवढं आपलं त्यांना बी काय पहिलं वाढदिवस आणि काय माहीत नव्हतं कोणाला, आहे का नाही?
आ, तुम्हाला कुठं माहिती होता?
मला असते पण मी करत नव्हतो, मला काय तसला नादच नव्हता.
नाही नाही.
ह्या बायकांचं असलंच असते किरकिर, उगा ती वाढदिवस नाही पण असू द्या चला, मग सगळ्यांचं करते, मग आपल्या आईचं का नको म्हणून आपलं करत करावं आज म्हणलं.
हम्म
एक जून आहे सगळीकडे स्टेटसन काय कुठं काय सगळं बघल तिकडं वाढदिवसच आज. मग म्हणलं चला आपला का नको आईचा, तर करून टाकूया. हो थोडक्यात थोडक्यात आता घरच्या घरी आता अचानक का मी नियोजन केले कामावून आल्यानंतर.
हम्म करा करा की.
हो हां तर चला उरका. बघा बायको लागली बघा लगेच केक फोडायला, मनानच कारभार निघा ना बघा
ही निघा ना की ग.
काय करू?
कसला आणलाय काय आणलाय बघायची बायकांची लय गडबड असते. साड्या केक काय कुठलं काय आणलं की लगेच पिशवीत वाकून बघायचं. आता तिला मनात आज ड्रायव्हर होता बरं का, पण ती ते अजून बोलली नाही अजून त्याच्या फरक मी काय ते विषय अजून बोललो नाही, त्यामुळं काय नाही अजून. पण म्हणणार की आज रविवार आहे काय आणलंय का नाही आणि लावलं होतं.
मग मी तुम्हाला त्यासाठी लावलं होतं.
वाव,
हां कसा आहे वाढदिवस, कसा आहे कलर.
ऑरेंज कलर.
त्या केकवाल्याला म्हणा आता ही केक काढून घेतो आम्ही, ती कोकणी म्हणा तुम्हाला.
हां कोकम मोकळा दिल्या मला मग त्याला घरी जेवाय द्यायचा नाही, म्हणून ते केक आणून दे बाबा.
झाला म्हणा आमचा बर्थडे.
हा, बर्थडे झाला, कोको घेऊन जावा तुमचं तुम्ही बघा.
कसं जरा आम्ही आता काय साडी ही काय बाकीचं काय आणलं नाही, कारण कारण त्याला असं आहे की आमच्या थोडीशी अडचण आहे अजून एक दोन तीन महिने जरा आमचं वडील वारल्यामुळं आम्ही काय बाकीचं नवीन काय करत नाही, जुनंच आपलं इकडं तिकडं ॲडजस्ट करायचं आहे. आणि वाढदिवस असा आला की तर मग आपला करून घेऊया थोडासा छोटासा. हो हां दिवसाला एवढी माणसं हळूहळू आले त्या.
काय पोरगी लागलाय असं
आणि सुनन आणलाय बघा मोठ्या
आम्हाला काय माहिती यांचा वाढदिवस आम्ही आपला आलतो.
बिस्किट पुडा.
बिस्किट पुडा आणलाय बघा आजीला, सासूबाईला सासूबाईला बिस्किट पुडा आणलाय सुनन थोरल्या.
तुम्ही अचानक ठरलो काय त्यांना काय काय आणायचं होतं? मी अगोदर सांगाय काय झालं?
हाय गाव माझ्यावरच होते बायको वैतागते, वहिनी बी माझ्याच वैतागते.
ती बी अचानकच आला.
आता काय करायचं असू द्या.
या की वहिनी.
लई लाजतंय.
या वहिनी या,
का?
तिलाच ती या पोरगी.
ए आ, ह्या दोघीचा का काढ रे हा तसा.
लई लाजतीय.
हां काढू काढू
साडी ती बघितली घालून बस. मग आता सा- आता वाढदिवस आहे
साड्या तर म्हणला
नव्हतं काय पण ही लागलाय
म्हणल्यावर नवीन घ्यायचं.
वाढदिवस.
असू दे की, असू दे, त्याला काय
काढायला.
हां
नव नव्हतं की अजून घातलं म्हणजे.
नाही, असू द्या त्याला काय. बंट्या काय आणलंय त्यात?
आला किती पण.
आला आला बंट्या पण आलाय.
आम्हाला लावायचं नव्हतं वर पुरुषनी लावायचं नाही,
ती
तिला लावा. नका त्यांचं घेऊ नका.
पुरुषनी लावाय हातात द्या.
हां धरा सुरी सुरी चाकू चाकू चाकू
ठीक आहे. सुरी. आता
असं.
हा हळू हळू.
हा काप चल.
हा, म्हणा.
हा. Happy birthday happy birthday to you, happy birthday सासूबाई.
Happy birthday to you.
Happy birthday.
चारा.
जरा हात लावा आता.
चला.
घे फोटो.
थोडा घे, थोडा घे.
थोडा
खा बड्डेच ना. हा उरक आजच्या दिवस खा, पुन्हा नाही पुढल्या वर्षीवर. हा पुढल्या वर्षीवर नाही.
खावा. बोला आता.
हा तर हे आईला आवडत नाही, ते हसले बघा. हा त्याला आवडत नाही. चला हा.
वहिनी घ्या.
घ्या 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 वहिनी घ्या, वहिनी घ्या.
थोडा घे, थोडा घे.
ए सगळा चारू नका.
नाही नाही, आजच्या दिवस नको मला
अजय धर चल. हे आमच्या आई अशी करते, उचमळा लागलं तोवर तिला. ते पहिल्यांदा केक खाते.
निका दारात आला पाहिजे.
हा थोडा नुसता तोंडावर. हा हा बघा बघा.
मम्मी सरक तो, मम्मी सरक. हा बा ब हा हा जाऊ द्या. हा
बरं पडू दे. हा जाऊ आता तुम्ही मावशी.
जावा, तीच तीच चारा.
तेच तेच नुसता हातात धरा, नुसता धरा.
तीच
मला नको.
हा तेल नाही, त्याला फक्त चहा पाहिजे, दुसरं काय नाही. इकडे बघा जे. हां
बंड मी येते का सारखी मला पुढे करा
हा
हां
की.
ओके ओके.
हां झालं का? हां चालूच ठेव.
मला तर बी हलाय लागले.
हां
आणि पुढं हलायला लागलं म्हणजे ते चहा हलते दुसरं. हां
हां
तण्या चारा.
दोघं जण घ्या, मी घेते तुमचं नाही
हां.
जाऊ दे.
का. आजीच्या बर्थडेला बंट्या पण अचानक कामावरनं घरी आला बघा, उशीर झालता पण बरं झालं आपलं.
अचानक येणार नव्हता पण आलाय, उशीर झाला, लवकर आला ती झाला तेवढाच आपला फोटो. बायको दे केक सगळ्यांना आता. हां झाला आता छोटासा बड्डे केलाय आपला, थोडासा आपला.
अयो, आमचं अचानक ठरलं बर्थडेचं बरं का.
हां ते अचानक ठरलंय, अचानक ठरलंय नव्हतं, अचानक कामावर आलं नियोजन केलंय.
आम्ही सकाळपासून काही नियोजन केलं नव्हतं पण अं, हा ती पण अचानक केलंय, सांगितलं नाही काय नाही, गावात जाऊन गुपचूप केक आणलाय बघा.
तर झाला आपला छोटासा आणि छानसा. हां तर द्या सगळ्यांना थोडा थोडा छोटासा.
असं अचानकच लय भारी झाला पण.
अचानकच भारी झाला ना.
हो, लय मस्त वाटतंय.
हां तेवढाच आपला.
बया, काय पडायला लागलंय ग सारखं खाली?
काय ह्याच्यावर ठेवून काढ.
ह्याच्यावर ठेवा की. ह्याच्यावर ठेवा की.
ती टाकून दे.
क्रीमची कटाय घाली.
ह्यांच्यात आणलाय का केक?
हम्म
हम्म.
असं नाही भाऊजी, मग बघा मला.
हम्म नाही नाही अंड्याच नाही खावा, काय नसतंय त्याला.
मी नाही.
छोटासा वाढदिवस कसा झाला आणि आम्ही केलाय ते बघा
आम्ही खातच नाही.
का बरं?
कसा वाटला असेल.
नाही, मला
हा
मला पण
आवडतच नाही.
होय
मला पण आवडत नाही, मी बी खात नाही.
मला आवडत नाही.
चला की मग.
झाला की आता.
ते काय नाही तुम्हाला.
हां मला केक आता मी पण केक खातो.
द्या की केक, चारा की.
नाही त्यांना द्यायचं आहे. आता व्हिडिओ
टाकते सारखी केक देत नाही मला.
चारा की.
धरा.
हां ए मला वायकून चारती होय तवा, तिला आवडतंय वे बघा.
हा.
हां चालला चालला.
आता बाबा चारा की तुम्ही.
मी नाही बाबा चावलं मला ती.
राहू द्या, नका चारू, माझी मी खाते हातानं.
ते काय करेल मागचा पेक्षा कुठला तर राग माझ्यावर काढायची, दादा बोटच चावायची माझा केक खाय सोडून. लई चित्र आहे तुम्हाला नाही माहित, असू द्या पण आपलं सावध राहिल्यावर बरं असतंय. हम्म हम्म मला चारला आपला, मला तर कुठला राग माझ्यावर काढायची आणि चावून खायची.
बरं झालं सांगितलं तुम्ही ते.
हम्म काम राहायचं.
चला बस झालं.
हां तर चला छोटासा वाढदिवस कसा झाला मित्रांनो, कसा केला अचानक ते तुम्ही सांगा, तुमचा बी कसा दाखवा आम्हाला. हो हम्म.
हम्म.
तर बड्डेचं नियोजन केलं होतं, कसं वाटलं? आणि बड्डे कुणाला काहीच केलेला कुणाला काही माहित नव्हता, आणि बड्डे केला ती केला, पण चिकनची पण पार्टी देऊन टाकली आईला मी. कशी वाटली बघा हो का, भारी वाटली ना?
भारी वाटली, भारी बर का. हा भारी भारी भारी.
अचानक अचानकच अचानक केलं.
अचानक, हा अचानक भारी वाटली.
तुला माहित होतं का सकाळपासून?
हा नाही.
नाही. कुणाला तुला माहित होतं का?
हिला माहित होतं का? आणि मला तर काय माहित होतं का?
हा.
हा.
कामावून आल्यावर नियोजन केलं मी सगळं, मलाच माहित नव्हतं.
मेन म्हणजे तुम्हालाच माहिती नव्हतं आधी. हा, लागला काय सांगायला.
आणि अचानक कामावून आलो आणि अचानक नुसता केकच आणला. तुम्ही तुम्ही काय बघितलं होतं त्याच्यात काहीच आणलं नाही मी बाकीचं, पण अचानक नियोजन केलं.
हं, हं.
आणि कसं वाटलं हम्म, एकच
भारी झाले, भारी.
आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का.
सांगा.
साधा सोपा आमचा बर्थडे घरगुती.
हा, आणि मागचा बर्थडे केला मी, मागचा बर्थडे आपल्या नाही, माझ्या आणि तुझ्या, माझ्या आणि हिच्या बायकोचा बर्थडे केला.
कुणाचा? आपल्या लग्नाचा म्हणा. हा,
माझ्या
पण त्यावेळेस मी असलं काही पार्टी बिर्टी काय दिली नाही, नुसतं केकवर भागवलं.
नुसत्या केकावर भागवलं होतं.
वैतागली अजून सुद्धा केकवर भागवलं नुसतं.
ती फाईव्ह स्टार राहिली.
नाही, आज भारी झाले हा.
हा, आज कसं वाटलं वातावरण?
लय भारी, लय भारी.
आणि वार पण कसा रविवार,
हा, रविवार.
रविवार.
आणि म्हणून मी ती पार्टी दिलेली आहे आता. तर तुम्हाला कशी वाटली आईच्या बर्थडेला पार्टी, केक, अचानक सगळे नियोजन, थोडक्यात आपलं घरगुती कसं झालं तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला.
भारी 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 झाले.
हं? भारी झाले ना?
हम्म.
हिला विचारा आधी. मशिवनी रागान बघती. हां, तर चला ओके, तर बाय बाय.